नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण ही जी वनस्पती दिसत आहे या वनस्पतीविषयी माहिती घेणार आहोत. ही वनस्पती बघा, सापाच्या अंगावर जशी कातडी असते त्या प्रकारची ही वनस्पती आहे. याला बरेच जण घराच्या समोर शोभेसाठी कुंडीत लावतात. कदाचित ही सापासारखी दिसते यामुळे snakeplant हे नाव पडलेलं असावं, परंतु याचं बरेच जणांना औषधी उपयोग माहीत नसतात. ही वनस्पती केकतड जसे असते, केकतड किंवा घायपात जसं म्हणतात त्याच प्रकारातली ही वनस्पती आहे. ही 12 महिने हिरवी राहते आणि कमी पाण्यात जगणारी ही वनस्पती आहे. तर याचा औषधी उपयोग म्हणजे नागीण, काही जणांना नागीण हा आजार होतो बघा. नागीण हा आजार जास्त उष्णता झाल्यामुळे होतो. तर या नागीण या आजारामध्ये याचा औषधी उपयोग केला जातो. नागीण या आजारात काय होतं, काही जणांना नागीण हा आजार हातापासून सुरुवात होतो किंवा पोटापासून, पाठीपासून किंवा पायाच्या पेंढऱ्याला असे बारीक फोड येतात आणि त्या फोडांची खूप आग होते आणि ते फोड असे जसं साप चलतो तसं त्याला चरत जाणे म्हणतात. एखादी जखम चरत जाते नंतर त्याला नागीण झाली असे म्हणतात. तर या नागीणवर काय करायचं, ही जी snakeplant वनस्पती आहे याच्या पाल्याचा रस काढायचा आणि जिथं ती जखम झालेली आहे, जिथं फोड आलेले आहेत तिथे याचा रस लावायचा. आणि त्याबरोबरच काय करायचं, याचं थोडंसं असं हे पान तोडायचं आणि जे आपण नागवेलीचं पान म्हणतो त्या नागवेलीच्या पानामध्ये त्या विड्यासोबत हे थोडंसं तुकडा असा काढून खाण्यास द्यायचा. त्यामुळे आग शांत होते आणि नागीण हा जो आजार झालेला आहे तो खूप लवकर बरा होतो. एक किंवा दोन वेळेस जरी याचा रस लावला अंगाला, जिथं जखम झालेली आहे की जिथं नागवेढा झालेला आहे तिथं हे जर लावलं तर होणारी आग ही कमी होते. आणि जोपर्यंत जखम नीट होत नाही तोपर्यंत हे लावायचं आहे आपल्याला. सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ त्या जखमेवर या पाल्याचा रस लावायचा आहे. तर खूप महत्त्वाची अशी ही वनस्पती आहे. ही सतत हवा शुद्ध ठेवते. 24 तास ऑक्सिजन देणारी ही वनस्पती आहे. त्यामुळे आपल्या दारासमोर कुंडीत किंवा बगीच्यात ही वनस्पती नक्की लावा. या वनस्पतीची जोपासना करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडले असल्यास एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. श्री चिंतामणी आयुर्वेद या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यामुळे आपले येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.